नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar, YouTube channel. मित्रांनो, काल मी सांगितल्याप्रमाणे आज गुरुवार असल्यामुळे सकाळ सकाळ आपण अभिषेकचं सगळं सामान घेऊन आलेलो आहे स्वामींच्या दर्शनासाठी. आता स्वामींचा अभिषेक होणार आहे आणि नंतर महाप्रसाद आहे 12 वाजता. व्हिडिओ पूर्ण पहा व स्वामींचे दर्शन आणि स्वामी तुमच्याही सर्व इच्छाकांक्षा लवकर पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सद्गुरु संत श्री अक्कलकोट स्वामी समर्थ
महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी ओम. स्नापयामि. ओम ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो. ईशानेन्द्रेण क्षीरेण स्नापयामि. यद्यत् कर्म करोमि तत्तखिलं शम्भो तवाराधनं स्वामी तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा.
की आतापर्यंत कधीच कोणी तृतीयपंथी त्यांनी कधीच आपल्याकडे प्रसाद दिला नव्हता. दरवेळेस आपल्याकडे जे प्रसाद देतात ते वेगळंच काहीतरी त्याचं महत्व असतं. जसं 68वा त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता, त्यांनी आपल्याला महाप्रसाद दिला. त्यानंतर आज त्यांनी दिलेला आहे. म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे प्रसाद देणं म्हणजे सुद्धा, कारण त्यांची परिस्थिती एवढी नसते की एवढा खर्च करणं, तरी सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे मला खूप कौतुक वाटलं त्यांचं. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात. त्यांचं साधन काय तर हे रोडवर पैसे मागून नंतर त्यांनी त्या जमा झालेल्या पैशातून इथे आपल्याकडे महाप्रसाद दिलेला आहे. म्हणून मला सुद्धा त्याचं खूप कौतुक वाटलं आणि स्वामींना पण वाटत असेल. आज जो महाराजांना आपण वस्त्र परिधान केलेलं आहे.
जय देव जय देव
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ. बघायला द्या. चला, भाजी आज जेवढं लागेल तेवढं आणा घ्या. ताटामध्ये अजिबात कुणी उष्टे ठेवू नका. हा स्वामीचा प्रसाद आहे, त्याच्यामुळे आणखीन दोन लोक आहेत तुम्ही जेवण करून घ्या, त्याच्यामुळं जमिनीवर ठेवू नका. तुम्हाला गाण्यात भाजी आणायची का? भाजी का? चला, हे काय आपण भाजी पण आणायची. वाढवली का?
हो, पाठवायला इकडे या.
चला, भाजीवाले काय काय तुम्हाला? भात आणायचा. काय आहे? भात काय नाही. भातवाले, चला, भातवाले, भातवाले. चला भातवाले इकडे या.
गुरु सांबर बळ शिरा नको वाढू, सरक मधली, सरकी मधली बळ शिरा वाढायली काय?
छान तुम्हाला भात भात एक काय?
गुरांना पण द्या.
लागेल तेवढं घ्या ताटात उचलून.
तर मित्रांनो, आपण सकाळ सकाळी लवकरच आज स्वामींचा गुरुवार असल्यामुळं अभिषेक होता, आपला रुद्र अभिषेक होता, तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये. सकाळी लवकरच रुद्र अभिषेक करून घेतला, स्वामींच्या प्रतिमेला हार घालण्यात आला, तुम्ही पाहिलं. त्यानंतर अन्न देवतेची पूजा करण्यात आली, जिथे स्वयंपाक बनवतात स्वामींचा तिथे पूजा करून जे स्वामींचे चार ताट होते ते स्वामींच्या ताटाची पूजा करण्यात आली. नंतर महाआरती झाली, तुम्ही पाहिलं. आणि जे मंदिराच्या जे मेन आहेत मॅडम, त्यांनी बोलवून माझा सत्कारही केला, कारण मी जे पैसे रोडवर जमा करायचे त्या पैशातून काही पैसे मी साचवून स्वामींसाठी प्रसादासाठी ठेवले होते आणि मला स्वामींनी एका मोठ्या संकटातूनही काढलं होतं, म्हणून मला स्वामींना प्रसाद द्यायचा होता. श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही सर्व संकटमुक्त करतील स्वामी लवकरच, मी स्वामींकडे प्रार्थना करते. त्यानंतर मी सगळ्यांना प्रसाद वाढण्याचं सुद्धा काम केलं, स्वामींची सेवाही केली, तुम्ही पाहिलंच असेल है ना. तर मित्रांनो, माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्रायबर करा, शेअर करा आणि तुम्हीही स्वामीचे सेवेकरी व्हा. म्हणजे तुमचे सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. महिलांना वेगळीकडे बसवलं होतं. महिलांची पंगत तुम्ही पाहू शकता. प्रचंड गर्दी आली होती, पण स्वामींनी मला कशातही प्रसादात कमी पडू दिलं नाही. मला असं वाटत होतं की कुठेतरी प्रसाद कमी पडेल, परंतु नंतर प्रसाद शिल्लक राहिला. त्याच्यामुळे मला काहीच हे वाटलं नाही. मी स्वामींची प्रार्थना करत होते की स्वामी प्रसाद कमी पडू नये, सगळ्यांना प्रसाद भेटावा. तुम्ही बघितलं किती खूप गर्दी आली होती, सगळ्यांना प्रसाद व्यवस्थित पुरला. हीच खरी स्वामींची कृपा आहे, है ना. खरंच स्वामी आहेत, साक्षांत आहेत. त्यांच्यामुळं तर आज सगळं आहे. ब्रह्मांड नायक आहेत ते. ते कसं कमी पडू देतील मला प्रसाद? त्यामुळं माझी छान प्रकारे पूजा झाली. माझ्या मनासारखं सगळं सगळं झालं आणि सगळ्यांनी सांगितलं प्रसादही खूप छान झाला होता म्हणून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवीन नवीन मंदिराचे मी व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येईल. तर नक्की लाईक करा, सबस्क्रायबर करा. तुमची साथ मला कायम हवी आहे. आणि याच्यामध्ये सगळ्या सेवेकऱ्यांनी माझी साथ दिली, त्याच्यामुळं हे कार्य संपन्न झालं. स्वामींची पंगत, अन्नदान, प्रसाद, महाप्रसाद सर्व व्यवस्थित पार पडला. धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्व इच्छाकांक्षा लवकरात लवकर पूर्ण करो. सुख समृद्धी आणि तुम्हालाही भरभराटी लाभो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.